नमस्कार, Recipe Safar चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण टोमॅटो आणि बीटाचं सूप किंवा rassam म्हणू शकता. त्यासाठी टोमॅटो आणि बीटाचे काप करून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला मिक्सरला पाणी घालून पेस्ट करून घ्यायचे. आता फोडणी बघूया. चमचाभर तेल घेतलेलं आहे मी, स्टीलचंच भांडं घ्या. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे, फोडणी जळू देऊ नका. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे. तेल खूप जास्त घ्यायचं नाही आहे, अगदी थोडंसं तेल घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही ताजी कुटलेली आलं लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट घेतलेली आहे, चवीप्रमाणे घ्या. आणि त्यानंतर हे सगळं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे तेलावर. एक चमचा हिंग टाकायचा आहे आणि त्यानंतर आवडीप्रमाणे लाल मिरची टाकली तरी चालेल. आणि त्यानंतर हे आपण पेस्ट बनवून घेतलेलं बीट आणि टोमॅटो टाकायचे. थोडंसं दाटसर बनवले मी, हवं असेल तर तुम्हाला पाणी घालून तुम्ही पातळ बनवू शकता. प्यायला खूप सुंदर स्वादिष्ट लागतं, अगदी छान होतं हे rassam, नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला नेहमीचं मीठ टाकायचं आहे आणि काळं मीठसुद्धा टाकायचं आहे त्याच्यासोबत. दोन्ही मिठांमुळं टेस्ट खूप छान येते. आता त्यानंतर थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आहे ही, अगदी थोडी टाकायची आहे. सूप खूप तिखट बनवायचं नाही आहे. हा बघा, त्याला असा नैसर्गिक लाल भडक रंग येतो. नैसर्गिक ग्लुटाथाईनसाठी हे सूप अगदी वरदान ठरतं. सतेज कांती आणि संपूर्ण शरीराच्या संपूर्ण आरोग्यासाठी हे एक उत्तम टॉनिक ठरतं. चवीप्रमाणे आपल्याला त्यात आमसुलाचे तुकडे आणि थोडासा गूळसुद्धा चिरून टाकायचा आहे. आता आमसूल नसेल तर थोडासा लिंबू पिळला तरी चालेल किंवा चिंचेचे तुकडे कोळून टाकले तरी चालतील, पण थोडासा आंबटपणा आवश्यक आहे. आता हे सगळं मिक्स करून याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही गाळूनही घेऊ शकता किंवा असंच हे गरमागरम पिऊ शकता. आमसुलाचे तुकडे वेगळे करायचे आणि त्यानंतर rassam आपण पिण्यासाठी किंवा भातासोबत खाण्यासाठी घेऊ शकतो. खूपच स्वादिष्ट आणि सुंदर लागतं हे rassam, एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल ही डिश. Recipe Safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अशाच सुंदर हेल्दी रेसिपीजसाठी Recipe Safar फॉलो करत राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर डिशसह नवीन भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.